होय र, ओय
बोला की.
काय करते तू?
काय नाही, काम आवरत होते.
ते तुला विचारायला सांगितलं होतं, विचारलं का नाही?
नाही विचारलं.
का नाही विचारलं?
तुमचे तुम्ही कमवून करा की.
काय करा?
तुम्हाला पैसे लागायचेत ना, तुम्ही कमवा की मग.
आपण थोडे पैसे दिले म्हणून काय होणार आहे तेव्हा?
नाहीत माझ्या बाबाकडे पैसे.
नाहीत म्हणजे ते नको काय सांगू, पैसे पाहिजे मला.
नाहीत.
तुझ्या बापाला फोन करून सांग, मस्त पैसेवाला आहे तुझा बाप.
नाहीत नाहीत माझ्या बापाकडे पैसे ना, तुम्ही कमवा आणि तुमचं तुम्ही बघा तुमचं तुमचं.
आणि तो काय करीतोय मग? अंडी घालतोय होय?
नीट बोला.
काय नीट बोला.
हम्म.
ते नको सांगू मला, पैसे आजचे आज पाहिजे. आणि रोज उठून सुटून तेच मागायचं काय याड लागलंय? सगळं कामधंदा सोडून देतो आणि बसतो तुझ्या पशी.
तुम्ही जावा की. तुम्हाला कोण बसा म्हणलंय मग माझ्यापाशी येऊन?
तुझ्याच बोल नको बरं का, तुला आधीच सांगतोय. फोन कर आता, चल.
नाही.
नको, आजचे आज पैसे घेऊन ये मला. तशीच पण तू इथं काय गरज नाही, निघ चल.
ओ तुम्हाला नीट सांगते हा, माझ्या अंगात टच करू नका. तुम्हाला नीट सांगते, माझा बी हात उचल ना.
काय करणार आहे तू? काय करणार आहे तू? मग नवऱ्याला हाणणार आहे का तू?
तुम्हाला नीट सांगते, तुम्हाला मगापासून सांगते, तुम्हाला आत्ता पण सांगते, माझ्यावर हात उचलू नका.
हा, नवऱ्याला हात उगारणार का आता? आता तर शंभर टक्के मी दुसरी बायको आणणार आहे.
आणि नंतर बघा की बघते मग तुमचं मग मी काय दाखवतो.
तुला पण दाखवतो संध्याकाळी. नाही दुसरी बायको आणली तिथून पुढं.
लग्न कशासाठी केलं? ह्यासाठी केलं का लग्न तुम्ही? तुम्ही सारखा माणसाने पाण्यात मराय पाहिजे जाऊन.
हा, तुझ्या सारखीनी पण मग पैसे घेऊन यायला पाहिजे कचाकच करून.
तुम्ही जा कष्ट करा की, कष्ट करायला तुमच्या काय हातात तुटलात काय?
आता काय बसलोय वय तेव्हा मग चालू आहे ना, होतंय पण हळूहळू. आता अर्जंट आहे म्हणून सांगतोय ना, का त्यांचं बुडवणार आहेत आपण?
होय. नाही, मी जात नसते माझ्या बापाकडे.
तो बाप जाईन तू नाही गेल्यावर
हम्म, जावा मग तुम्ही कष्ट करा की. कष्ट करताना बघा तुम्हाला किती घाम गाळावा लागतंय.
मग त्याच्याकडे जाऊन राहा ना, कशाला राहते इथं? जा त्याच्याकडेच राहून राहा.
तुम्हाला नीट सांगते, अजून सुद्धा सांगते, माझं घर आहे हा.
तुझ्या बापान दिलंय तू घरी,
हा, माझ्या बापानं दिलेलं आहे.
लागली शिकवायला.
किरकिरी करू नका सकाळ सकाळ पाठीमागं माझ्या. जावा निघा इथून.
ते
राम राम पाहुण.
राम राम.
का पोरीने फोन केला उगा मला?
काय विचारा तुमच्याच पोरीला,
पैसे मागायला ती.
का हो, कसले पैसे?
पो नवऱ्यावर हात उचलते ती नाही सांगितलं.
अय, नवऱ्या मारलं काय तू?
नाही हो पप्पा, ही काय पण म्हणायला लागल्यात.
काय पण काय येड लागलं वेळ काय पण सांगायला.
हे बघा, पोरगी बारीक आहे, झाली असेल काय चूक, सोडून द्यायचं म्हणतो तिथले इथे मी. हा, असं कुठं डोक्यात राग घालून चालत असते का? नवीन लग्न झालेलं का तुमचं? कसं आपलं जोडीने मस्त राहायचं तर तुम्ही भांडत बसताय.
हा मग हिला कळतंय का?
तू आहे ना त्याचा शब्द आपला आहे ना धरत नको जाऊ. काय बोललं बोललं चालतंय आपला. नवरा आहे शेवटी, पावसाने जोडलं नवऱ्याने मारलं, लय नसतं डोक्यात ठेवायचं.
बघून तरी द्यायचं असतं चांगलं.
हे बघ
आयुष्यात चांगलं तरी झालं असतं माझं. असले संकट असलं संकट हे करून आयुष्य बरबाद झालं माझं.
म्हणजे आम्ही वाईट केलं.
हे बघ ते आता काय नसतं एकदा.
बरबाद झालं तर जा मग तुझ्या बापावर न्या पाहुणं हिला न्या.
पाहुणं थांबा तुम्ही, तुम्ही डोक्यात राग नका घालून घेऊ, सांगतो मी, बारीक आहे अजून. हा
हा, बारीक आहे. सांज सकाळ लेकरं होत्या ना हिला, ही बारीक आहे होय.
अहो ते सगळं ठीक आहे, पण आता तुम्ही बी सांभाळून घ्या, मोठं तर आहे ना तुम्ही तिच्यापेक्षा. हा
हम्म, सांभाळून घ्या, सांभाळून घेतोय म्हणून तर राहिलंय.
थोडं घ्यायचं सांभाळून, तिच्या ना आमच्या तोंडाकडे बघा बाबा, संसाराकडे बघा पुढं.
हा म्हणूनच तर तुमच्याकडे बघूनच राहिलंय.
एकुलते एक आहे ना तुम्ही आई बापाला, आणि मग कसं राहिलं पाहिजे तुम्ही राव.
मग
हा असलं भाषा शोभती होय तुम्हाला? साले गेलं सोडून द्यायचं तिथले तिथं.
अहो
मला सारखं धमकी देत आहे,
काय
घराच्या बाहेर जा पैसे आण बापाकडनं म्हणून,
गेला असेल शब्द एखादा चुकून त्यांच्याकडनं, काय तर म्हणले असते ना.
आणि दुसरी बायको करून म्हणतात.
म्हणायला काय त्यांचं आता बोलले असते ना रागाने ती, म्हणून काय आणली का लगेच दुसरी करून?
नाही नाही ती बरं दिसलं हिला, दुसरी बायको करून आणली.
असा शब्दात नाही पकडायचा नवऱ्याला. तुझा एखादा शब्द गेला असेल ना चुकीचा त्यांना, त्यांनी तेच सांगले का आम्हाला? ते बसलेत ना ग, तू आपलं शांत राहा जरा, डोक्यात राग नका घालून घेऊ. झालं गेलं तिथल्या तिथलं सोडून द्या. शब्दानी शब्द धरत बसला तुमचं कधीच जमायचं नाही.
आता का खोटं बोलायला सांगा की, बोला की आता. मगापासून तर म्हणत होता की पैसे दे पैसे दे म्हणून.
कायच पैसे पाहुणे, ही काय पण बोलायला लागली आता.
या बघा, आणि तुला बी सांगतो मी, मागितले असतील पैसे म्हणजे आपलं माणूस आहे म्हणून मागितलं ना मला बी. मागितले असत्या नसेल मागितले तो भाग वेगळा, पण लागली मदत तर आम्ही करणार आहे की त्यांना पुढं. आमची पोरगी दिली त्यांना, आणि नसलं तर नाही म्हणून मी तरी कुठून आणून देणारी.
ही कळतंय हिला कळतंय का?
हा लागली मदत तर आपलं मागितलं बुवा त्यांनी थोडंफार, त्यात काय एवढं तुम्ही काय व्यवहाराचं आहे ते आम्ही दोघं बघून घेऊ ना. तुम्ही कशाला बायांनी ना खुपसायचं व्यवहारात.
हिला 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 काय काडीची अक्कल नाही पाहुणं.
तुम्हालाच बघा आधी, तुम्हीच बघा, अक्कल नाही.
ए तू हे ना असलं पोर फाटं बोलणार असशील ना तर मी परत इथं तोंड दाखवायला यायचो नाही.
बघितलं का तुमच्या देखताच आहे आता.
अहो पप्पा तुम्हाला माहिती असतंय का घरचं?
नाही नाही माहिती वगैरे मी तुमच्या घरात चोवीस तास नाही बसून, पण निदान बापासमोर तरी उलट नको ना बोलू त्याला. तुला कळतं का नाही काय? उद्या लोक काय म्हणतात, पोरीला ही वळण आहेत का? तुझ्या बाजूने बोलता नाही यायचं मला परत, असं नको वागू.
नाही हिचं नाही काय चुकत.
बघा तुम्हीच दिले असलं लग्न लावून, बघा तुम्हीच आता या आयुष्यभर मला आता ही पीडा असली माग माझ्या.
ह्या बघा झालं ते सोडा इथले इथं.
अहो मी सोडून देतोय पण आता हीच धरून बसती गावाचं. अरे साऱ्या सकाळ धरून फुगून बसली.
आणि तुला बी एवढं बोलत नको जाऊ, बोलायचं तुझं काहीच काम नाही त्यांना. जेव्हा तू तुझ्या बापाच्या घरात येऊन खाईन तेव्हा त्यांना बोलायचं काय.
बरं जाऊ द्या, राहू द्या.
हा राहू द्या नाही, तो कष्ट करतोय कसं काय असाना, आणि मागितले पैसे नाही द्यायचे द्यायचे ते आम्ही आमचं बघून घेऊ. आणि तुम्ही बी पाहुणं कशाला असल्या गोष्टीवरून बोलता तिला काही बी.
अहो
हा पैसे आण आणि पैसे दे, एवढी नड आहे का तुम्हाला?
नड आहे थोडी पण मी म्हण नाही हिला आपलं मन सकाळी चाललं आमचं थोडं, पण मी मग आज लागत असतं म्हणलं असतं तुम्हाला.
तुम्ही दोघं बी आमच्या पोरासारखी आहे. एकच सांगतो तुम्हाला दोघांना बी, शब्दांनी शब्द वाढतो, आपलं तोंड बंद ठेवलं ना सगळं व्यवस्थित होतंय, कळलं का?
बरं राहू द्या पप्पा, चला घरात.
हा लय नका राग डोक्यात घालून घेत जाऊ.
चला चहा पिऊन जा.
काय आम्ही एवढं मानापानाने हौसाने लग्न लावलंय आणि तुम्ही आम्हालाच खोट्यात पाडता काय मग? चला.
चला.